नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये प्रकाशित झालेले मराठी पुस्तकं व त्यांचे लेखक यांच्याबद्दल माहिती बघूया. ही सर्वच प्रश्न स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सातमाय कथा ही कादंबरी कोणाची आहे? याचे उत्तर आहे ऋषिकेश पाळंदे. प्रश्न क्रमांक दुसरा, रासचक्र ही कादंबरी कोणाची आहे? याचे उत्तर आहे डॉक्टर अरुण गद्रे. प्रश्न क्रमांक तिसरा, सारीपाट ही कादंबरी कोणाची आहे? याचे उत्तर आहे माधव सावरगावकर. प्रश्न क्रमांक चौथा, The Untold Story of Writer हे पुस्तक कोणी लिहिले? याचे उत्तर आहे पृथा लवाळे. प्रश्न क्रमांक पाचवा, बदलता भारत पारतंत्र्यातून महासत्तेकडे हा ग्रंथ कोणी लिहिला? याचे उत्तर आहे दत्ता देसाई. प्रश्न क्रमांक सहावा, कृष्णा परिक्रमा हे पुस्तक कोणी लिहिले? याचे उत्तर आहे श्रीकांत इंगळीकर. प्रश्न क्रमांक सातवा, चर्चेत असलेले मनसमझावन हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे संग्राम गायकवाड. प्रश्न क्रमांक आठवा, Before Ascending to Vikramaditya Throne हे पुस्तक कोणी लिहिले? याचे उत्तर आहे मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आर सी चव्हाण. मित्रांनो, तर हे होते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये प्रकाशित झालेले मराठी पुस्तकं. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.